नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी तुमचे स्वागत करतो. मित्रांनो, पाहू शकता आज आपण लोहा येथील बैल बाजारात आलेलो होतो. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील लोहा येथे बैल बाजार भरतो. मित्रांनो, पाहू शकता एकदम मोठ्या प्रमाणात बैल बाजार भरलेला बघू शकता मित्रांनो माझ्या पाठीमागे. तर खूप जण म्हणतात मित्रांनो कोणत्या वारी भरतो, तर मित्रांनो वार मंगळवारचा असतो. मंगळवारचा बाजार सकाळपासून 7 वाजल्यापासून तर 12-1 वाजेपर्यंत चांगला भरतो. एक नंतर बाजार भरतो मित्रांनो. पूर्णतः लाल कंधार काळ्या बांड्या पूर्ण जोड्या बाजारात येतात मित्रांनो. तर आज या बाजारात काय चालू बाजार भाव आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ मित्रांनो. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतात तर त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात. मित्रांनो, ही एक जोडी, कुठली हो जोडी? कुठली जोडी आहे?
तेलगाव.
तेलगावची का? कशी दाताला?
चार दात आहे, एक सहा दात.
4 दात 6 दात. तर बघा मित्रांनो, मागून म्हणून 4 दात 6 दात मध्ये तेलगावची जोडी मित्रांनो. लाल कंधारमध्ये एकदम आटूस मीडियम साईज मध्ये दाताला 4 दात 6 दात आहेत मित्रांनो. एकदम आकर्षक जोडी बघू शकता. शिंगशिंगोटी एकसारखी. पूर्ण कामाला चाललेले आहेत का?
हा.
पूर्ण कामात चालू आहेत.
हो.
मारत गिरत काय नाही ना?
मारत नाही, करत नाही.
शेतकरी का आपण?
शेतकरी.
काय सांगायला याचे?
1.10.
1.10 सांगायला का? कामाला उभा राहून चालते.
हो.
आपला नाव नंबर काय हो?
नाव Devrao Nagorao Kadam.
Mobile number?
Mobile number 9823 429391.
9823 429391. तर बघा मित्रांनो, मालकाचा नाव नंबर दिलेला आहे. चांगले वासरे 4 दात 6 दात मध्ये किमतीला 1,10,000 सांगायले. बघून घ्या, लाल कंधारमध्ये पूर्णतः कामाला चाललेले आहेत मित्रांनो. बघून घ्या, एकदम आकर्षक जोड आहे. घ्यायचं असेल त्यांनी नक्की कॉल करा मित्रांनो. बाजार का ढिला आहे का आजचा बाजार तेवढा का भरला नाही? हा बाजार जरा आता का पातळ दिसायला आहे.
जरा पातळ आहे,
बर बर
भरला नाही थोडा बाजार.
बर. कसे आहेत बाया दाताला? आदत मध्ये आहेत का दोन्ही बी? हे 4 आहेत का आपले? दोन आहेत? चारी पण आपलेच आहेत.
चार हा ते
ते ढवळे दोन तुमचेच आहेत. बर, याची काय म्हणायला आदतची बाय?
75.
75 का? पहिला बैलगाडी लिहायला चालू आहेत.
हा, बंद चालेल.
पलीकडे कसे दाताला?
हे चार आहे ते जुटलंय.
एक जुटलं आणि एक 4 आहे. तर बघा मित्रांनो, या अलीकडला 4 आहे, पलीकडला दाताला जुटलेला आहे. आणि ते ढवळा काळा बांडा वासराचा जोड बघतात लहान लहान, ते देखील यांचाच आहे मित्रांनो. बघू शकता. गाव कोणतं आहे बाय तुमचं? गंगाखेडचे आहेत का? बर बर बर. याची या जोडीची काय म्हणायलो?
जोडी नाही, अलग अलग.
अलग अलग. या सिंगलची काय सांगायले?
30.
30,000 4 दाताला. आणि या जुटल्याला याची काय म्हणाले?
हा, 70.
70. आणि ते ढवळ्या बांड्याचे वासरायचे 75. किती वर्ष वर्षाचे आहेत का? बरं, बघू शकता मित्रांनो, असे यांच्यापाशी जवळपास 3 जोड्या आहेत हा. गंगाखेडचे आहेत मित्रांनो, बघू शकता. गंगाखेड बाजारी राहता बाय तुम्ही? बरं, आपला नाव नंबर काय बाय?
प्रदीप जाधव.
Mobile number?
87939117.
ठीक आहे. त्या गावची?
खरगवाडी.
बरं, दाताला आलेले काही?
नाही, हे आलं नाही, हे आलं.
दाताला एक आला, एक आला नाही. तर बघू शकता मित्रांनो, खरबावाडीच्या काळ्या टिक्या कलरमध्ये इथं एक दाताला आलाय, एक आला नाही मित्रांनो. कामाला गिमाला पूर्णतः कामाला चाललेले आहेत. कामाची मारण्याची खात्री दिली जाईल मित्रांनो. बघू शकता, एकदम आकर्षक मोठ्या मापाचे आहेत मित्रांनो. मागून मोरून तुम्हाला बघून घ्या कशी आहेत कसे नाही तर. एकदम आकर्षक जोड आहे. तुमचे कुठले आहेत बाय?
किती हो? 31. एकाला एकाला 75.
1.30. तर बघा मित्रांनो, 1,30,000 सांगितले. कुठले आहेत बाय तुमचे?
खेरकडवाडी.
खेरकडवाडी.
दाताला 4 दात सोडा बरं.
बघा मित्रांनो,
4 कुठं आहे? कुठला आहे भाई?
खेरकडवाडीचा आहे.
खेरकडवाडी.
काय लागली खाली खेरकडवाडीच्या तुम्ही? तुमचं आडनाव काय? हा
बघा मित्रांनो, एकदम फुल तयारीचे मोठ्या मापाचा जोड आहे मित्रांनो. 1,40,000 30,000 सांगितले पाहिजे.
मागायला.
दाताला कसे आहेत बाय दोन्ही?
ये दूध नाही, हे
दात करायला समजा एक दाताला मित्रांनो 6 दात आहे. एखादा दात लावलेला बघून घ्या मित्रांनो. मोठ्या मापाचा जोड आहे.
युट्यूबवर सबस्क्राईब किती झाले रे?
बाई 9,000 आहे.
बकरा झाले किती?
बघून घ्या मित्रांनो, एकदम हायब्रिड मोठ्या मापाचा जोड आहे मित्रांनो. हे 6 दात आहे, ते दाताला आलेला मित्रांनो जोड आहे. जोडीची 1,30,000 सांगायला इथं. सिंगल बघायला.
त्या हिशोबानं म्हणा ना, या पायाच्या बैलाला गोरी खाजरा तितकं खांदा खाला.
बराबर मग.
आम्हाला इकायचं माप तुम्हाला लाव मालका हनुमंतराव फोन लाव.
चल ना.
सोय आहे जवळ. सांग भाव मागायला मला 40. गेल्या वारी मागितलं 40. खाजरा बघून पायच नाही वड पण तिकडे जाऊ दे. पायच नाही तर मला त्याला किती अडबराव.
एक मागायले.
तर बघा मित्रांनो, पुढं पुढं बघायले तर
चार बी बैल झाले तर.
का दोन दोन झालेत का?
हा, दोन दोन जात.
कामाला चालू लावलेले समजा गोयट्या कामाला बैलगाडीला ह्याला चालू समजा वखराला चालू.
कामालाच लावलेली. हां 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 हां, वकराला.
काय म्हणाले जे?
त्याचे 90.
90,000. तर मित्रांनो बघू शकता, वखराला बैलगाडीला लावलेले सध्या दाताला दोन दोन व्हायले झालेत मित्रांनो. किमतीला 90,000 सांगायले, काय व्यवहारात आल्यावर कमी जादा होईल मित्रांनो. बघू शकता, लाल कंधारामध्ये चांगल्या क्वालिटीचे वस्त्र आहेत मित्रांनो, बघू शकता. लोहा बैल बाजारात. आपलं गाव कोणतं येतं मग?
गाव सुभाषनगर.
सुभाषनगरचे येते का? महाराज गिरत नाहीत ना बाकी काय?
नाही नाही, मारत नाही, झुलत नाही, काहीच नाही. हे गॅरंटी पक्की.
पक्की.
हो हो, 90.
90 सांगायले का? दाताला दोन दोन झाली.
दोन दोन.
तर बघा मित्रांनो, दाताला दोन दोन सांगत झाले तर किमतीला 90,000 सांगायले. मामाचा नाव नंबर येतो. आपला नाव नंबर काय मामा?
80072 11501.
हां, आपलं नाव काय?
लक्ष्मण जाधव, सुभाषनगर.
ठीक आहे. तर मित्रांनो, मामाचा नाव नंबर दिला आहे, घ्यायचा आहे त्यांनी कॉल करा, विनाकारण कोणी फोन करू नका. चांगले वासरे, किमतीला 90 सांगायलेत, व्यवहारात आला काय कमी जादा होईल मित्रांनो. काय म्हणालो याची?
हा, त्याची 21.
काय सांगायला याची? 21. दाताला कसे ते?
दाताला आता नेटके आले.
नेटके आलेले दाताला. कामाला कशाला लावा?
आम्हाला थंडी टाकून आणले.
थंडी टाकून आणल्या.
हं.
कामाला मारण्याची खात्री आहे सगळी.
हं.
ते बी आपलेच का पूर्ण?
हो,
ते गोरे कसे दाताला?
ते दोन दोन आहेत.
दोन दोन आहेत का?
हा हा,
शिंग नेटके कोरडे काय काय? ते एक टिक आहे कपाळाला,
एक कपाळ टीका आहे, ते जरा बुरकट आहे तोंडाला पांढ.
बुरकट आहे, मोऱ्या कलर मध्ये समजा थोडं आहे.
हा
दोन दोन झालेत का दाताला?
हा, दोन दोन.
काय म्हणाले याचे?
हेची एकदा,
एकदा. हे कसे?
हेची 60,000.
60,000. आदतमध्ये का?
हा हा
आदतमध्ये. बरं. तर मित्रांनो बघू शकता, 60,000 सांगायले त्यांची आदतमध्ये वासरं येतं आणि दोन दोन दात आहेत मित्रांनो, कामाला पूर्ण ते चालू आहेत.
हा
यांची 1,10,000 सांगायले. आणि पलीकडेचे दाताला नेटके आलेले आहेत मित्रांनो, मोठ्या मापाचा बैल जोड आहे, त्यांची 1,20,000 सांगले. पूर्ण या तीन जोड्या यांच्या इथं नाव नंबर त्यांचा देतो मित्रांनो. आपला नाव नंबर काय भाऊ?
नाव बालाजी हनुमंत मिटकर.
Mobile number?
Mobile number 7666844537.
ठीक आहे. व्यवहारात आला काय कमी रमी होईल?
हा, कमी रे होईल ना कमी.
ठीक आहे. मारण्याची कामाची पूर्ण गॅरंटी देईल.
काय फुल गॅरंटी, त्याची काही अडचण नाही. रुपयावर देऊ, 4 दिवसाला पैसे घेऊ.
ठीक आहे.
81 मागून चलो.
काय जाऊ द्या. हो, काय
मागून चोरून नाही तर नाही काही नाही.
म्हणा आप्पा, म्हणा तुम्हीच म्हणा एवढं. हा
तर मित्रांनो बघू शकता या बैलाचा सौदा चालू आहे मित्रांनो.
बरं, असं असं हा हा ते हा मोठा विचार हा दगड करून विकास एवढा बैल हो असं का इथं बघ एवढं झालं. गंगा मामा हा.
तुम्ही म्हणा मामा.
म्हणा ते ना सांगायचं खऱ्या गोष्टी आहेत, सांगायच्या नाही तर आपण इथले आहेत, लय दूरचे आहेत.
मला माहिती आहे, मला चांगलं ओळखीतात ते, मला बुडापासून ओळखीतात, तू सांगू नको मला.
तर मित्रांनो या बैलाचा सौदा चालू आहे मित्रांनो, बघू शकता काय होते कसे जाते.
ऐक रे, अजून किती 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 बारे मग आम्ही एकम एक नाही मॅट्रिकला पुन्हा धडा घ्यावा.
हा बरं, हा काय अडचण नाही, म्हणा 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 हा म्हणा.
काय नाही, काही मध्ये करून चालायचं पळून गेला का शांत लागा लागत.
चाट लागे ना, चाट लागायचं काही
सांग एवढं.
म्हणा हो.
तुम्हाला का मी फादेव बोलल्यावर वाटायला काय की मग ओळख मै ओळखच काय करायची?
फायदा
तुमचं म्हणणं बरोबर आहे. कसं देईन बुवा उलट आताची गोष्ट तुम्हाला राग यायला म्हणजे
बरं आहे बाय.
आपली आहेत काय दोन्ही हो?
होय हो.
कुठले आहे तो?
पारडी.
पारडीचे आहेत का?
हां.
जांभळ्याचे काय म्हणाले?
यायची 31 हो.
आदत आहेत का?
हा, आदत.
बरं. आणि हे?
हे दोन दोन आहे.
दोन दोन आहेत का?
हां.
याची काय म्हणाले?
ह्याची 180.
180. कलरमध्ये कसे काय म्हणावं ह्या कलरला? मोरा का?
हरणा कलर आहे.
हरणा कलर का?
हां.
तर बघा मित्रांनो, हे हरण्या कलरमध्ये दोन दोन दात आहेत. किमतीला 1,80,000 सांगायलेत. पलीकडेचे 1,30,000 सांगायलेत. ती आदतमध्ये आहेत ना?
आदत आदत.
आदतमध्ये कामाला सगळे चालू आहे समजा.
कामाला लावून.
हे दोनच जोड आहेत का आपल्या?
दोन.
बरं. आपला नाव नंबर काय आहे?
बालाजी लक्ष्मण डिकळे.
Mobile Mobile number?
Pardi. 8830 9340 10.
हां. ठीक आहे, व्यवहारात आल्या होईल कमी रे मी.
हो.
तर बघा मित्रांनो, यांच्या आज बाजारात दोन जोड आहेत मित्रांनो. जांभळ्या कलरमध्ये एक आहे आदतमध्ये आणि दोन दातमध्ये हरण्या कलरमध्ये. पूर्ण फुल तयारीच्या आणि बिना बटेल आणि कामाच्या हिमाच्या पूर्ण मारण्याच्या खात्रीच्या याच्यावर दिल्या जातील मित्रांनो. बघू शकता, बघू शकता, काळ्या बांड्याचे 72 सांगायले. किती 72 सांगायले का याचे?
हो, 72.
किती वर्ष वर्षाचे?
वर्ष बी नाही मला याला.
हां.
हा, नकर खाण्यानं उपसा नाही रे.
हां, ही बी तुमचीच आहेत का?
ते आमच्या भावाचे.
ह्याची काय म्हणाले?
त्याचे किती म्हणा?
80. आदत आहेत का? गाव आपलं कोणतं येते? शेलाळीचे का? कामाला लावलेली. तर बघा मित्रांनो, यांची 72 सांगायले, त्यांची 80 सांगायले. दोन्ही आदतमध्ये आहेत मित्रांनो जोड्या. आपला नाव नंबर काय सरू? नाव नंबर तुमचा?
हो, मोबाईल नंबर
हां.
800 7 92.
800 7 92.